कोल्हापूरमध्ये विशाळगडावर अतिक्रमण काढण्याला आपलं समर्थन आहे. तिथं गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी जर हिंसाचार केला असेल तर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अतिक्रमण काढण्याच्या समर्थनार्थ आम्ही देखील अमरावतीत मोर्चा काढू, अशी प्रतिक्रिया भाजप खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली. तर यशोमती ठाकूर यांच्या मागणीवरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या महिला आणि बालकल्याण मंत्री असताना त्यांनी महिलांना पन्नास रुपये तरी दिले का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
खरं म्हणजे यशोमती ठाकूर यांनी थोडंसं मनात पाहायला पाहिजे की त्या जेव्हा महिला बाल कल्याण मंत्री होत्या तेव्हा पन्नास रुपये तरी दिले का महिलांना? हे तर हे तर कोट्यावधी महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिल्या जाणार आहे. आणि यशोमती ठाकूरांनी स्वतः तर स्वतःला विचारायला पाहिजे की त्या महिला बालकल्याण मंत्री होत्या तेव्हा अंगणवाडी सेविकेचं काही वाढवलं नाही, आशाचं काही वाढवलं नाही, कोणत्या महिलेला मदत केली नाही आणि पंधराशे रुपये देतात आहे. म्हणजे यशोमती ठाकूरांच्या घरी सुद्धा काम करणारी, स्वयंपाक करणारी, भांडे घासणारी जी आमची माता भगिनी असेल तिलाही यशोमतीताई पंधराशे रुपये मिळणार आहे. तुम्ही किती पगार देता मला माहित नाही, पण तिलाही पंधराशे रुपये मिळणार आहे. त्याच्याही पोटात दुखतं तुमच्या. तुम्ही महिला बालकल्याण मंत्री असताना खडकू फेकून मारला नाही या, या माझ्या गरीब माता भगिनींना. आणि जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पंधराशे रुपये देत असेल तेव्हा तुम्हाला वाटतं की बा फक्त पंधराशेच का देता, जसं काही तुम्ही लुटूनच दिलं होतं तुम्ही जेव्हा महिला बालकल्याण मंत्री होते तेव्हा.